नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती सध्या तरी नाही. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय झाला आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण उत्तर भारतात तयार झालंय. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात सध्या पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की उत्तर भारतामध्ये WD आला असून मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये फारसं असण्याची शक्यता नाही. दरम्यानच्या काळात ढगाळ परिस्थिती मात्र काही विभागात होऊ शकते. सध्या आपण जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रातील थंडीचा आढावा जर घेतला तर जवळपास मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. मात्र विदर्भ, मराठवाड्यात थंडीचं प्रमाण कमी झालंय. ही थंडी दोन तारखेला देखील हलक्या स्वरूपात मध्य महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. जवळपास तिचा प्रभाव कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंत हलक्या स्वरूपात राहणार आहे. थंडीचा प्रभाव तीन तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. संपूर्ण महाराष्ट्रातील थंडी चार तारखेला कमजोर होणार आहे. आपण बघतो थंडीचा प्रभाव पूर्णतः पाच तारखेला संपतोय. साधारण आपण आठ तारखेला जर बघितलं तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी थंडी जाणवेल, इतरत्र थंडी जाणवणार नाही. म्हणूनच थंडीचा प्रभाव हा संपत जातोय. दहा तारखेनंतर थंडीचा प्रभाव संपून उकाडा जाणवण्याची शक्यता बहुतांश महाराष्ट्रामध्ये आहे. आपण एकतीस एक दोन हजार चोवीस पर्यंतचा जर महाराष्ट्रातील वेदर रिपोर्ट बघितला तर महाराष्ट्रात कुठेही पाऊस झालेला नाही. मात्र आपण साधारण एक ऑक्टोबर ते एकतीस जानेवारी या चार महिन्यामध्ये अहमदनगर, पुणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, थोड्या हलक्या प्रमाणामध्ये सातारा या ठिकाणी पावसाची नोंद झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. इतरत्र फारसं पावसाळी वातावरण झालेलं नाही. म्हणजे हा मान्सूनोत्तर जो कालावधी आहे चार महिन्याचा, या ठिकाणी महाराष्ट्रात फारसं पावसाचं वातावरण राहिलेलं नाही. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो आहोत की सध्याचं वातावरण हे उत्तर भारतातील डब्ल्यू डीचं आहे. तसं दक्षिण भारतात किंवा मध्य भारतात पावसाचं वातावरण नाही. उत्तर भारतातील WD देखील फारसा प्रभावी नाही. मात्र तीन तारखेला येणारा WD हा जास्त भागात पावसाळी वातावरण तयार करण्यास कारणीभूत ठरेल. आपण बघतो की चार तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात असेल, पाच तारखेलाही प्रभाव असेल, परंतु सहा तारखेपासून याचा प्रभाव कमी होईल. त्यानंतर मात्र आपण बघतो दहा तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचे संकेत जी एफ एस मॉडेलने दिले आहेत आणि आपण संपूर्ण भारताचं निरीक्षण केलं तर केवळ याच भागात पावसाचं वातावरण तयार होतंय आणि या ठिकाणी कमी दाबाच्या वातावरणामुळे हे पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. या संदर्भात आपण स्कायमेटचाही अंदाज पाहत असतो. भारतामध्ये WD आपण आलेच एक तारखेला बघतो, दोन तारखेला प्रभाव थोडा कमी होईल, तीन तारखेला ताकदवर अशा प्रकारचा WD उत्तर भारतात येतोय, त्याचा प्रभाव चार तारखेला राहणार आहे, पाच तारखेला राहणार आहे. सहा तारखेपासून जी एफ एस मॉडेलप्रमाणेच पूर्व भारताकडे वातावरण सरकेल आणि नंतर पाऊस उघडेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की E C M W F मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये अतिशय उपयुक्त ठरतो आणि त्या दृष्टीने आपण अंदाज सांगत असतो. उत्तर भारतात सध्या WD सक्रिय होतोय. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण सध्या तयार होण्याचा अंदाज नाही. उत्तर भारतात मात्र WD सक्रिय राहणार आहे. दोन तारखेचा अंदाज आपण बघतो. तीन तारखेला डब्ल्यू डीच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. चार तारखेला उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो पाच तारखेला मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. साधारण सहा तारखेनंतर डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला पावसाचं वातावरण फारसं दाखवलेलं नाही, मात्र ढगाळ परिस्थितीचे विदर्भात संकेत दिले आहेत.